धुनीबाई भाई राठोड ये याडी देवादना हेलगी जेन आज बारदन वेगी आणि ये राठोड परिवारे पर्या दुखेलो डोंगर कसा होगो दुखे माई सुक मलाय साथी गामे गामे राये भजनी मंड हारी भक्त पारायन लिला भाई हारी भक्त पा आणि गोर गोर कलाकार गीतांजली भाई वरे वा भाया वेग भाया सामकी आणि जगदंबा देवी सेना हारो भर काढ्यावर वसंत राणा इकडा इथून पाव दर्शन लवच कार्यक्रम सुरुवात करू दे आपण वती आत बनावा मनक न ती प्रेम देवाळो रवी भाऊ अरे वा वा मन फोन लगायो हावनी लगायो कुणाल महाराज फोन काय के लागो हा कुणाल ए तण आणु लागच तण आणु तारीख मध्ये हुकायस के लागो दादी रो कार्यक्रम छ हा जेथे बा आयो छु वाह वाह करू प्रार्थना सेवा लालेना आई वालेना भाया जोरे मारे भजने मा तुआ आता आली लगा भजने न पार सेवालाल महाराज की जय सेवालाल महाराज की जय महाराज की जय स्वर्गवासी दादा की जय स्वर्गवासी गणेश बापू की जय बोलो रे भाई सबू संतन की जय आदोरे तयाव भाजाने मा, आदोरे हाँ हाँ

तारा गोरा तो ना धोके नारे सेवा रे भाया शाबाश हे हो गीता तली बाया होगी बाया होगी बाया होगी आओगी आओगी हा देख कसे देख कच रे वा गीतांजली आणू देख गीतांजला हे गीतांजला देख मस्त तो बापू तो मस्त तो काना भुजा जातो काना भुजा जातो वा शांत बसो शांत बसो हट बसो तार तू झोक कोई किलकिल मत करो खाली सांभळो शांत बसो हट इनु सातो सात उत्तम भिकाजी जाधव राठौड़ ग्राम पंचायत सदस्य हिंदू समिति एक रुपया दिटे काय, हाँ हिंदू सातो सात हाँ डोकरी बेटी कोलसुनार भूला भाई बताओ भाई मोहन जाधव हिंदू समिति एक रुपया सब रुपया धन्यवाद भाई बापड़ी किल किल मत करो भाई बापड़ी तमिल विनती जो भाई बापड़ी ना भाई ना बोलो हाँ तारा हाँ, गोरा

हा हे भजनेबद्दल एम जी सरपंच हे सरपंच बाबू सांगते एकशे रुपया आणि मग प्रेम द्यायला रवी भाऊ वा हे दादीर पोतो हिंदू सांगते एकशे एक, एक प्रेम धन्यवाद वा वा महानायक मंडप डेकोरेशन आचो माल साउंड दे मेलोस मस्त आवाज दे मेलोस काय तमाम सारू छे गीतांजली सारु छे कोणी कोणी पण आचो माल आवाज छ नी हा इते संत एकार रे बसा प्रेम मे धन्यवाद अरे बावा हा तारे गोरे आए तो ना धोके ना सेवा भाया आकी भरन देखे आखी भरन देखे ना शाबास हे सेवा भाया हिमाल पारकीस गाडी छे ए लोट

સલાવન ભાવરાવ સાતારા પોલીસ એ ડોકરી નો પોતો અને પોતો એ ડોકરી એક શિવાજી કપાટે એકસો રાઠોડ શિવસેના કાર્યકર્તા એર સામે એકસો એક રૂપિયા ઉમેશ શંકર જાદવ પેલો તમે ટીચા गणार राटो डोकरी रो छोरा एर साल सुधा एक से एक रबे आणि वसंत चव्हाण चक्री तांडा ही जमाई पोतो जमाई एर साल सुधा एक से एक रबे शांतरो काटा कोपरा ने किल किल ने काय चाचो हेड बेसो कोई न बोले चाचो हमारा उला, मनोज भैया मनोज उलास राठोड ही सुधा आगमन हे गोचो हे गोनी ने आज वर भाईरो आता वास्तुक शांतते ती सुधा आता आगमन हे गोचो उसुला आवगोचो सर धन्यवाद तसे काटा कोपरा बोलो मत किरकिल मत करो हेड मेसेर कोशिश करो धन्यवाद चालू करू ये भजने मंजुला भाई बाबू आडे, आडे। ये बार फुबी सम एक कर प्रेम सब धन्यवाद हा हा चालू भन्ने शुरुआत परे वा भाई के लागो आलु चल मे ना बापू जाओ पोरान चावास रे बास रे धोकेन राम रायाण धोके ना अरे पिला हाव ऊ पोरण काशी छ आव आपा गोर समाजर र काशी छरोर छ जरूर वो त जाणु लागू छा हाव हाजी देखनी एकरा जगेमा आई बो तो बापू काय केला गो भजन हो जगेमाई मोठो बापूर लागो ध्वजा शाबा हा वाजा लागो हा रे होत नगारा भवन घे आणि नंगारा भवण्या वेळेस मोदी सरकार आयो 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 रे हा हा असो आपण गोर समाजच शाबास देशेरो पंतप्रधान होता आयो हा काय नानकी स्वादचं काय नानकी स्वादचं काय समाज के ती कमी दिकारोस आपण आत्रा पिले रच आणि आपण जर नगे हा आपण जस काय आपण काय होतो काम हाय आत्रा आहे वा दुसरे काय कोणी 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 जायच वा कोणी तो को। मत जो मत जायचो मजोस्तार काय हमार काय घरे जावली हवं कारण देखनी ही सोडण चिलेगीच आज बारा तरी वेगळेच देख बा हे याडी सर सार कवी गीत लगन जामेलो हव रे हवं काय केलं गोच आई माझी मायचा सागर जीवनाकार मायेचा सागर जीवना

केला गो देख नी नव मीना नव दन पेटे मोगाई वगाई वगाई रे नाडी नाडी रो लगाई। हाँ हाँ नाड़ी, नाड़ी नाड़ी तेल लगाई हा तो नव नाडी रो दूध पराई हावनी हावरे तार नाडी नाडी ने तेल लगाई छ शाबाश हु याडी छ हा उ आंगळी पकडन तो हिंडाडी छ हा तोन भजन बोले रो शिकाय रे कुणाल तबे एक बात के जाऊ छु हा ए भैया ए भैया तुम तो हमारे फूफा छो ए ये फूफा छे एक वाट केनकुर गोळी करत नानक्यापणे मच करत अरे बाबा देखनी एक बात के एखादी बाहेर गोदेम जान ब गो एखादी दादीर गोदेम जान बेस गो हा तो दादी मार माथे माथेपणे हात फेरली हा कुणाले मुडो चुमले

पळे गस मन घस घसन हांगोळी मा, करा रे पळे शॅम्पू सोडा लगान करा हावनी हा साबण हांगोळी करायच कुणाल हाव हाव हा बाबा मन मार्गी वाट लगातो घस गस घसन हागोळी करायचं भाटातील पुटो झलदी जर कोणी कोणी अरे आज काय करतो

भावराव राठोड ही कार्यक्रम जे रचायचं हे रो पोतो हे डोकरी रो पोतो गीतांजली जे बोलायचं भाई ही पोतो बोलायचं वर्षामधी सुद्धा एकशे एक, एक रुपया आणि कुणाल धर्मा राठोड हे डोकरी रो पोतो वर्षाम सुद्धा एकशे एक, एक रुपया आणि मनोज विलाज राठोड कार्यकर्ता भटसांग दांडे वर्षामध्ये एकावन्न रुपया धन्यवाद चालू कार्यक्रम सुरुवात धन्यवाद धन्यवाद वाह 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 चालू भरने शुरुआत अरे देखो नी ये दादी गीत लीदी थी लीधी लीधी देखो नी ये छे चार वे थे माँ वो मा। छे दादी माथे माँ वो छे दादी माथे माँ शाबाश शाबाश हाँ हाँ डोकरी गीत ली थी कहीं ली के लागी एक रहा जंगले माँ गावड़ी कुले चरायो जंगले माँ गावड़ी कुले चरायो जंगले माँ केला गी डोकरी के जंगलेम गावडी कुणा चरायो अरे जंगलेम गावडी शेवा चरायो शाबा हा हव पण आस चो असो असो चरायो हव काय गावडी चराय सेवा लाल परि डोकरी केला गी लागली हारो ना तुळे घोरायो हारो नाय तुळे घोराय

एकावन्न रुपया सब रेंबर धन्यवाद चालू भरने सुरुवात वा वा अधिक टोकरी अधिक टोकरी के लागी काही रे काय के लागो रो कुडे रोशिरा कुळे बाळा कुडे रोशिरा कुळे देव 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 एक रुपया देणाल महाराज परशराम बाबुराव राठोड हे डोकरी रो बेटा एर सामधी एकशे एक रुपया आणि भीमराव मानसिक पोहार राणा पिंपळगाव एर सामधी एकावन रुपया धन्यवाद लगेच संगीताबाहेर कार्यक्रम धन्यवाद शेवाला तो ना जय शेवालाल